गाडी घेतल्यापासून पप्पा एकदा पण गाडीत बसले नाही, म्हणजे गाडी आणताना बसले असतील पण त्याच्यानंतर. हा बोला.
सांग नका लगा.
तर चला मित्रांनो, भाऊ आलाय आपल्यावर टायर फिट करायला परत. भाऊ बोलतो Scorpio अच्छा है. मैं बोला भाई अपनी चॉईस ही वैसी है, कायदे से एकदम. मला असं वाटतं की Bullet ला राग आला असेल Scorpio घेतले म्हणून. वेळेने जर ठरवलं की आपला वेळ कुठला तरी कामात गेलाच पाहिजे किंवा काहीतरी गोष्ट झालीच पाहिजे तर ती होतेच. गेल्या मी चार दिवसापासून ती ट्यूब जी आहे ती गेल्या चार दिवसापासून मी चेंज करतोय, तरी पण तरीसुद्धा हवा जातच आहे त्या Bullet ची. गाडी खडे खडे ठेवली तरी हवा जाते. मला असं वाटतं की Bullet ला राग आला असेल Scorpio घेतले म्हणून. तर हे बघा, मी आता मेकॅनिकला इथे घेऊन आलोय, कारण की आता गाडीमध्ये हा टायर टाकेल आणि टायर एकदा चेक करेल की पंक्चर का झाली आहे किंवा पंक्चर झाली आहे का कशामुळे झाली ती पंक्चर. सारखी नवीन ट्यूब टाकली तर ती पंक्चर का होते, का माझ्या टायरमध्ये प्रॉब्लेम आहे? भाई टायर में कुछ प्रॉब्लेम नहीं ना? खोल के देख लेता हूँ बोलतो भाई. तर ठीक आहे, भाऊला बघू दे काय झालं काय नाही. आराम से रखा भाई. ये यार ब्लॅक गाडीला आहे ना धूळ जास्त लागते. हे बघा धूळ बघा तुम्ही. चलो इधर जा मेरे को.
पतरा है.
अरे यार पत्रा ऐसा कैसा गया अभी अंदर. हे बघा छोटासा हा पत्रा आहे, तो टायरमध्ये फसला होता, त्याच्यामुळे प्रत्येक ट्यूबमध्ये हवा जात होती.
काम था.
काल मी आलो होतो चेंज करायला, तेव्हा जर ह्यांनी टायरमध्ये बघितलं असता आतून तर मग आता ही हा आपला जो ट्यूब आहे तो पंक्चर झाला नसता. तर चला मित्रांनो, भाऊ आलाय आपल्यावर टायर फिट करायला परत. भाऊ बोलतो Scorpio अच्छा है. मैं बोला भाई अपनी चॉईस ही वैसी है, कायदे से एकदम.
हम लोग का इधर ज़्यादा Scorpio चलता है. ये हाँ, बिहार में.
हाँ यूपी बिहार में ना Scorpio है ना, अच्छा गाड़ी है भाई, महिंद्रा का एकदम तगड़ा गाड़ी बोलते हैं ना वो है.
हाँ हाँ
मेरे को बहुत अच्छा लगा ये गाड़ी. गाड़ी अच्छा है एकदम मजबूत है. ये तो मेरा सपना है भाई, सिंगम में मालूम है ना, ये मेरा सपना है, वो मैं कितने साल के बाद मेरा पूरा हो गया.
हाँ
Bullet भी मैंने सिंगम दो हज़ार आठ आया था ना तभी देखा था, वो अभी दो साल हो गया लिया है Bullet, सिंगम वाला ही लिया है.
हाँ हम्म हाँ, सिंगम वाला लाइट.
और ये गाड़ी भी गाड़ी भी मैंने बेस मॉडल ही लिया है और उसको टॉप बनाया.
हाँ
बाकी शो शाइनिंग मारने के लिए नहीं लिया है रे गाड़ी, अपना सपना है वो हिसाब से.
हम्म हम्म
चलो Family को भी अभी लेके जाएंगे अपन, बराबर कि नहीं?
हाँ, गाड़ी भी अच्छा है ना, अपना Family का भी सेफ्टी इसमें अच्छा है.
हाँ फिर गाड़ी में अंदर फीचर्स नहीं है लेकिन तगड़ा गाड़ी है, मस्त मजा आता है गाड़ी के लिए.
हाँ, गाड़ी गाड़ी अच्छा है.
ये तो बचपन में हम लोग खेलते थे यार ये टायर से. हाँ साइकिल का टायर था और लकड़ी हाथ में लेके.
ऐसा हुआ है ना, लकड़ी हम ऐसे रहते थे ना.
हाँ वो भी दिन के वो भी दिन अलग थे नाइन्टीज के. हाँ
हाँ हाँ, हम लोग भी खेले भाई ऐसे.
कट कर. ओके, कैसे हो?
ठीक हूँ बेटा, अभी उधर के प्रसन्न छूट गया, उधर के मिल गया सब.
हाँ, अभी उधर के फ्रेंड तुमको अच्छे लगेगा.
और बाकी सब
बस बस मस्त. चलो चाय पियो घर पे जाओ.
नहीं बेटा, लेट हो गया इधर.
ठीक है. बोलतो भोकाल गाडी ली आहे, भोकाल. ॲक्च्युली मी गाडीचं नाव भोकाल ठेवणार होतो, लेकिन मैंने तूफान रख दिया.
हाँ
वो भोकाल भोकाल आपला एकदम.
भोकाला.
हाँ, आपण कसा कायदेशीर तूफान ठीक है. क्या करू?
हाँ, गाड़ी उस तरफ करो.
ज्यादातर तुम लोग लोग क्या बोलते हैं, अरे भोकाल आ गया, भोकाल आ गया.
अपना बिहार में जो है ना अपना ब्लैक में
हाँ, तुमच्या भावाच्या गाडीचं नाव ब्लॅक Scorpio आहे, तिचं नाव तुफान आहे, लक्षात ठेवा. म्हणजे कधी माझी गाडी आली तर बोलू शकता, अरे भाई तुफान आलाय. अंकल चाय भी पी रहे, सुन रहे नहीं है. चलो अभी जाते इसको भाई को छोड़ के आते. ऐसा नहीं कि अपना काम हो गया अभी तू भाई तू तेरा देख, ऐसा हिसाब नहीं है. जिस स्पीड से अपन लेके आए थे वही स्पीड से अपन उनको लेके जाएंगे वापस रिटर्न.
ओहो ओहो ओहो, काय टर्न मारला एकदम कडक.
कारण नाही, गाडी आपल्या हातामध्ये बसली नव्हती पहिला, तर मी एकदम आरामात मार, आता पण आरामातच टर्न मारतोय. पण आता काय, भाई आपला दुकान सोडून आलाय तर त्याला पोहोचवणं पण जरुरी आहे. काय बोलतो?
येस,
भौकाल
भारी वाटतं लाईक.
<laughs> मित्रांनो, आज गुरुवार असल्या कारणाने आम्ही चाललोय स्वामींच्या मठामध्ये. मी, आई, सुजल, आपला मित्र आहे प्रशांत उत्तेकर बाबांनी. खास म्हणजे गाडी घेतल्यापासून पप्पा एकदा पण गाडीत बसले नाही. म्हणजे गाडी आणताना बसले असतील, पण त्याच्यानंतर.
सांगू का मी?
हा बोला
नका लगा.
बोला.
काय नाही, पहिलाच टाइम बसलो आता गाडीत.
आणताना पण नाही बसले, आणताना दुसऱ्याच्या गाडीत होते.
हा काय म्हणजे पप्पा गा फर्स्ट टाइम गाडीत बसले. तेवढ्या टाइम गाडी आपण घेऊन झालेला आहे, पण कधी मुहूर्त नाही निघाला की पप्पांचा गाडीत बसायचा. तर आज स्वामींच्या मठात चाललोय, तर पप्पा बोलले चला मी पण येतो, तर मुहूर्त निघालेला आहे पप्पांचा.
ते मी आता आलो म्हणून, नाही तर मग ते पण नसतं. लेट झाला असतं तर मग गेले असतं.
हा लेट झाला असता तर आम्हीच गेलो असतो, पण बरं झालं पप्पा आले. तर चला आपण जाऊ स्वामींच्या मठामध्ये. गर्दी आहे खूप. धन्यवाद धन्यवाद. चला घरी, या घरी.
मी घरी गेलो फोन करते बेटा तुला.
मित्रांनो, फायनली स्वामींच्या मठामध्ये जाऊन आलो आणि आता जेवायला आईने बनवलेलं आहे पुरी आणि भाजी एकदम कायदेशीर. आई, राईस वगैरे नाही बनवलेस तू, भात वगैरे?
आहे दुपारचाच.
उत्तेकर भाऊ, कायदेशीर जेवायचं आहे तुला, कायदेशीर एकदम.
नक्की.
कारण उत्तेकर भाऊ माझ्याबरोबर दुपारपासून आहे. आपला उत्तेकर भाऊचं पण काम होतं कुठे आणि माझं पण काम होतं, म्हणून आम्ही एकाच गाडीने फिरत होतो. लोकांचा गैरसमज आहे की तो गाडी चालवायला माझ्याबरोबर. आता माझ्या सध्या गाडीमध्ये हात बसला नाही म्हणून उत्तेकर भाऊला मी जबरदस्ती बोलवतो की भाई ये माझ्यावर थोडा सपोर्टला राहा. मी गाडी चालवत असेल तरी पण तू माझ्या बाजूला बस. काय बोलतो?
बरोबर.
मी जरी गाडी चालवत असेल तरी उत्तेकर भाऊला मी माझ्या बाजूला बसवतो किंवा कोण गाडी चालवणार असेल त्याला बसवतो मी, तर Family असेल सोबत तर हा, खास करून है ना.
हा बरोबर, Family असल्यावर जास्त बरं.
हा, नाही तर मी एकटा फिरतो गाडीने मस्त सुजलला घेऊन फुरसतमध्ये. तर चला आता आपण जेवून घेऊ कायदेशीर एकदम मस्त. काय होतं बाप्पा, गाडीमध्ये पहिल्यांदा बसलात, मजा आली का?
लय मजा आली.
काय बोलतोय मी बाप्पा?
अरे लय मजा आली.
हा, अंगास. आई आई आई, तू पण घे जेवून.
ती कधी जेवणार आता? अरे काय तर पाणी बंद करतो का?
चल मी पण बसते ना जेवायला.
आई भडकले
अजून पाऊण तास आहे तरी त्यांची काय दुनियाची.
बाप्पा, भडकलेत.
अरे
नऊ वाजता पाणी येतं आणि पावणे दहा वाजता जातो पाणी.
सकाळी पंधरा मिनिटं असते, एक तास, एक तास डेली पाणी आहे.
सकाळी परत पाणी येतो पंधरा मिनिटं, सकाळी सात वाजता. तरी या लोकांची घाई असते पाणी भरायची. काय होतं बाप्पा?
मग.
पप्पा आता भडकले मित्रांनो, मी जेवून घेतो. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.